अंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे खुशी.
नमस्कार मित्रांनो, आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव आहे गोष्ट डेबूची. लेखकाचे नाव आहे श्रीपाद शहाणे. या पुस्तकाचा प्रका या पुस्तकाचे प्रकाशन केलं आहे अमोल प्रकाशन यांनी. या पुस्तकाची किंमत आहे तीस रुपये. याची पृष्ठसंख्या आहे सोळा. मी जेव्हा ईश्वरीकडून हे पुस्तक घेतलं तेव्हा मी पहिल्यांदा या पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहिलं. या या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक माणूस आहे आणि ते त्या चार मांजरांना त्या टोपलीतून खाली खाली उतरवत आहे आणि एक बाई तिथे हात हात घेऊन उभं उभारलेली आहे आणि इथे खूप सारे या मुखपृष्ठावर खूप सारे मडके आहेत. आणि मी जेव्हा मला पृष्ठावरलं चित्र पाहिलं तेव्हा मला खूप आनंद झाला. आणि एक इथे एक राक्षस राक्षस आहे आणि ते राक्षस एका माणसाला हातामध्ये पकडलेला दिसत आहे. हे मलपृष्ठ मला फार आवडलं. आणि मी जेव्हा या पुस्तकामधील प पहिला धडा पाहिला तेव्हा पहिल्या धड्याचं नाव होतं गोष्ट डेबूची. यामध्ये एक डेबू नावाचा माणूस राहत होता. तो खूप साधा होता, तो खूप साधा भोळा होता आणि प्रेमळ होता. तो एकदा तो कोणाला पण मदत करायचा. आणि तो एकदा असंच एक गरीब गरीब माणूस होता आणि तो त्या तो एकदा रस्त्यावर जात होता आणि तो जेव्हा रस्त्यावर जात होता तेव्हा तेव्हा त्याची काठी खाली खाली पडली होती. तेव्हा तो काठी उचलून त्याला दिला. आणि मला असं या या पहिल्या धड्यात मला असं शिकायला भेटलं की मी पण त्या डेबूसारखी दुसऱ्यांना मदत करू शकते. आणि यामध्ये दुसरा धडा आहे देव तारी त्याला कोण मारी. यामध्ये चार मांजरी राहत चार मांजरी होत्या आणि तो माणूस त्या चार मांजरींना एका गु गुफेत नेऊन नेऊन सो सोडत हो सोडला. आणि ते जेव्हा जेव्हा त्या मांजरींना सोडत होता तेव्हा त्या मांजरी त्या मा त्या माणसासंगेच वापस यायच्या. पण तो माणूस अजून डबल त्यांना जेव्हा सोडायला जात होता तेव्हा ते मांजरी मग कधीच वापस नाही आले. आणि मला हे पुस्तक खूप आवडलं. मित्रांनो, तुम तुमच्या हाती जर हे पुस्तक आलं तर तुम्ही हे नक्की पुस्तक वाचा. धन्यवाद.